नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Priya k Pritam YouTube चॅनलवर. तर आज मी एक महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहे, तर ते आहे C-section नंतरला आपण कशी रिकव्हरी करतो. जसं की माझं C-section झालंय आणि आता मी बऱ्यापैकी आज तरी आहे, ओके आहे म्हणजे. तर C-section नंतरला आपल्याला असं वाटतं की त्रास कमी होतो, बट असं काहीच नाही आहे. नॉर्मल डिलिव्हरी झाली त्यात पण खूप जास्त त्रास आणि C सेक्शनमध्ये पण भरपूर प्रमाणात त्रास होतो, जे कंट्रोल न होणारा पेन आहे. त्यानुसार सगळ्या सिस्टीममध्ये चेंज झाल्याने खूप स्ट्रेस येतो आणि पूर्ण चिडचिड, झोप होत नाही आणि खूप विकनेस येतो बाळाला फीड वगैरे केल्यामुळे. ह्या सगळ्या गोष्टींच्या प्रत्येकाच्या आयुष्यात येतात आणि तसेच माझ्याही आयुष्यामध्ये ह्या गोष्टी आल्या. तर C-section नंतर माझ्या आयुष्यात खूप साऱ्या समस्या आल्या, त्याचा सामना मी कशी करते हे आज तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ बनवायचं कारण असं की माझ्यासारख्या भरपूर म्हणजे माता असतील की त्यांनाही भरपूर साऱ्या समस्या आल्या असतील, जसे की मला आल्या त्या तर झाले त्या, जसं ज्यांची नॉर्मल डिलिव्हरी झालेली आहे त्यांना काय प्रॉब्लेम झालेत किंवा माझ्या आयुष्यात काय प्रॉब्लेम आले, तर आज मी त्यावर काही टिप्स सांगणार आहे. काही टिप्स अशा आहेत की ज्या मी स्वतः फॉलो करते आणि त्यांनी मला आराम मिळतोय आणि तुम्हालाही आराम मिळेल. सो चला व्हिडिओ स्टार्ट करूया. जेव्हा एखाद्या स्त्रीच्या आयुष्यात जेव्हा Pregnancy राहते त्या स्त्रीच्या जीवनामध्ये भरपूर सारे बदल होतात आणि त्यापैकी एक आहे तो म्हणजे शारीरिक बदल आणि Delivery नंतरची रिकव्हरी. तर त्यातला पहिला पॉइंट तो म्हणजे रिकव्हरी टाइम. C-section नंतर पहिले काही आठवडे असतात ते रिकव्हरीसाठी खूप महत्त्वाचे असतात आणि त्यामध्ये शरीराला एकदम काळजीपूर्वक आणि हळूवारपणे बरे होऊ द्यावं लागतं आणि आपल्याला जिथे स्टिचेस टाकलेले असतात तिथे थोडीफार वेदना आणि अस्वस्थता होतच राहते, पण हे हळूहळू कमी होत जातं. जसं की तुम्ही माझी कंडिशन बघितली, मला तर एवढा विकनेस आला होता आणि अजून पण आहे, बट थोडासा कमी झालाय. तर आता 2 दिवसापासून माझा थोडा विकनेस कमी झालाय, बट मला खूप त्रास झाला. तर प्रत्येक स्त्रीला या त्रासामधून जावं लागतं, पण याला घाबरून न जाता हे हळूहळू कमी होईल हे लक्षात ठेवायचं. होणाऱ्या पेनवरती कंट्रोल आणि जी आपल्याला जखम झालेली जी स्टिचेस आहेत त्याची काळजी कशी घ्यायची हे डॉक्टरांच्या सल्ल्याने विचारपूस करत राहावी. आता त्यामधला दुसरा पॉईंट तो म्हणजे सेल्फ केअर. त्याच्यामध्ये तर तुम्हाला माहिती आहे मी स्किनची वगैरे प्रत्येक गोष्टीची माझ्या सेल्फ स्वतःची मी किती काळजी घेते ते. जसं की तुम्ही बघितलं Pregnancy मध्ये मला किती ग्लो आला होता आणि आता Delivery नंतर मी खूप थोडी अशक्त झाली, खूप विकनेस आलेला आहे, त्याच्यामुळे माझ्यात भरपूर काही चेंजेस झाले. Pregnancy मध्ये तर खूप जास्त ग्लो आला होता, पण आता Delivery जशी झाली तशी झोप मोड झाली, अशक्तपणा आला, पूर्ण विकनेस आला आणि चिडचिडमध्ये झोप होत नाही रात्रभरामध्ये.
कारण की बाळाला फीड करावं लागतं, उठावं लागतं. बऱ्याच साऱ्या अशा समस्या प्रत्येकाच्या आयुष्यात येतात जेव्हा बाळ होतं तेव्हा. बट हे खूप आनंददायी आहे म्हणून आवडतं पण करायला. जशी मी पहिली होती मला त्या रूपामध्ये परत यायचं आहे. स्वतःला खूप मिस करते, कारण आपल्या सगळ्यांना क्लिअर, ग्लोईंग आणि रेडियंट स्किन आवडते आणि त्यात मी सुद्धा आहे. मला कोरियन मॉडेलची ग्लास स्किन खूप जास्त आवडते आणि माझी इच्छा आहे माझी पण स्किन तशी व्हावी. जसं की दक्षिण पूर्व आशिया खंडात पिढ्यानपिढ्या एक घटक यूज केला जातो आणि ज्याचे आपल्या स्किनसाठी खूप सरप्राइझिंग फायदे असतात, तो घटक म्हणजे तांदूळ. पण हे फक्त कोरियामध्ये फेमस नाहीये, तर आपली आजी, आई हे सुद्धा खूप वापरायचे, कारण तांदूळ आपल्या स्किनला निरोगी ठेवण्यासोबतच खूप ग्लोईंग आणि रेडियंट पण करते. पण काही जण अशी स्किन मिळवण्यासाठी काहीतरी त्रासदायक घरगुती प्रयोग करत असतात. जसं की एक उदाहरण म्हणजे तांदूळाचं पाणी. तांदूळ शिजवलेलं जे पाणी निघतं त्याचा सुद्धा चेहरा वॉश करण्यासाठी उपयोग करतात, जेणेकरून आपली स्किन टायटन, ग्लोईंग आणि रेडियंट होईल. पण हे खूप कष्टदायक असतं. पण आपल्यापैकी प्रत्येकाला सोपी आणि फास्ट मेथड आवडते आणि आपल्या या इच्छाला पूर्ण करण्यासाठी मामाअर्थ घेऊन आलेले आहे राईस वॉटर फेस रेंज. यामध्ये राईस सोबतच नियासिनामाइड सुद्धा आहे, जे आपल्या स्किनला खूप इफेक्टिव्ह आहे. यामध्ये राईस वॉटर आहे जे आपल्या स्किनमध्ये कोलेजन प्रोडक्शन स्टिम्युलेट करते आणि जे नियासिनामाइड आहे आपल्या स्किनमधील डेड स्किन सेल्सला कमी करून ओपन पोर्सला फ्रेश आणि हेल्दियर बनवते, जे नॅचरली आपल्या स्किनला क्रिस्टल क्लिअर स्किन मिळवण्यास मदत करते आणि त्याचा रिझल्ट खूप इझी आणि खूप फास्ट आहे. हे आपली स्किन एकदम डीपली क्लीन करते आणि आपल्या स्किनला एकदम टवटवीत बनवते. हे आपण डेली यूज करू शकतो. यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही, जसं की हे पॅराबेन फ्री आहे आणि सल्फेट फ्री आहे आणि हे डर्मॅटोलॉजिकली टेस्टेड असून सेफ सर्टिफाईड सुद्धा आहे. जर तुम्हाला पण आवडला असेल तर तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा. जर तुम्हाला पण अशी ग्लोईंग आणि ग्लास स्किन पाहिजे असेल तर
Use my coupon code PRP2024 to get 20% off.
Link मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पण आता मी माझं स्किन रुटीन नेहमीप्रमाणे चालू करणार आहे परतपासून आणि लवकरात लवकर तुम्हाला तुमची जुनी प्रिया दिसेल. तर दुसरा पॉईंट आहे ते म्हणजे शारीरिक क्रिया म्हणजेच फिजिकल ॲक्टिव्हिटी. जसं की मला काही आठवड्यांसाठी वजन नाही उचलायचं हे डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. तर का उचलायचं नाही वजन किंवा का एवढी काळजी घ्यायची, तर आपण 9 महिने पोटामध्ये बाळ ठेवतो. Delivery झाल्यानंतर पोट अचानक रिकामं होतं आणि स्टिचेस असतात, पोटामध्ये सुद्धा स्टिचेस असतात आतमध्ये. शरीराला आपल्या पहिल्यासारखं होण्यासाठी 6 महिन्याचा तरी कालावधी द्यावा लागतो. तर त्यामध्ये जर आपल्या स्टिचेसला काही जड उचलल्यामुळे स्टिचेस निघाला किंवा काही प्रॉब्लेम आला, पस झाला किंवा स्वेलिंग आली आणि त्यामुळेच डॉक्टर असे सल्ला देतात की काही आठवड्यापर्यंत वजन उचलायचं नाही. तर आता मी कशी रिकव्हरी करते, तर थोडं थोडं 10 मिनटं 15 मिनटं थोडं थोडं वॉक करून, मी चालण्याचा व्यायाम करून मी माझ्या रिकव्हरीला थोडी हेल्प करते. आणि इम्पॉर्टंट म्हणजे आपल्या शरीराचं ऐकायचं, कारण की आपल्याला जेव्हा दुखतंय तर दुखतंय तेव्हा आपण आराम करण्याची सक्त गरज आहे. आणि प्रत्येक स्त्रीला सगळे सारखे प्रॉब्लेम होतात असं काहीच नाही. आता C सेक्शनवाल्या बऱ्याच महिला आहेत त्यांना जास्त त्रास होत नाही, तर मला एवढा विकनेस आला ना की मला म्हणजे बोलतात बाकीचे की तुला एवढं कसं काय होतं, Delivery नंतर तर खूप खाण्याची इच्छा होते, खूप काही काय होतं, बट मला तुला तसं काही होत नाही, कारण मला खरोखर तसा त्रास होतोय. त्याच्यामुळे प्रत्येक स्त्रीचा त्रास वेगवेगळा असतो शरीराप्रमाणे. तर नेक्स्ट पॉईंट आहे मॅनेजिंग डेली लाईफ, दैनंदिन जीवनाचे व्यवस्थापन. तर यामधला पहिला पॉईंट आहे मदत आणि समर्थन, म्हणजेच हेल्प आणि सपोर्ट. आता C-सेक्शन झाल्यानंतर भरपूर सारे प्रॉब्लेम्स येतात. यामध्ये असं काही प्रॉब्लेम असतात की मी कोणाला सांगू की नको सांगू, मला हा त्रास होतोय म्हणून खूप भीती वाटते मनामध्ये की सांगावा की नाही सांगावा म्हणून, पण मदत मागण्यास घाबरायचं नाही. तर असं काही प्रॉब्लेम जाणवला तर आपला जसं की जोडीदार आहे, आपले फॅमिली मेंबर आहे, आपले फ्रेंड आहेत, त्यांच्याशी नेहमी शेअर करा. मी तर माझ्या हजबंडसोबत सगळ्या गोष्टी शेअर करते जो मला त्रास होतोय तो. आणि सपोर्ट सिस्टीम असल्यानंतरला आपल्याला अशा प्रॉब्लेम्सवरती लवकर मात करता येते, म्हणजे योग्य ती ट्रीटमेंट आपल्याला मिळून जाते. आता नेक्स्ट पॉईंट तो म्हणजे इमोशनल आणि सायकोलॉजिकली चेंजेस. तर सगळ्यांना माहीत आहे Pregnancy लाईफमध्ये आणि Delivery झाल्यानंतरला भरपूर सारे मानसिक आणि भावनिक बदल होत राहतात. माझ्यासोबत पण तेच झालंय. तर C-सेक्शन नंतर बऱ्याच स्त्रियांना विविध भावनांचा अनुभव येतो. तर जसं की आनंद, आनंदापासून थोडंसं दुःख, दुःखापासून थोडी चिंता, म्हणजे अशा भरपूर साऱ्या मूड स्विंग्स होत असतात. कधी कधी पोस्टपार्टम डिप्रेशन सुद्धा होऊ शकतं. मलाही खूप सारं होत होतं, पण माझ्या जवळ असणाऱ्या सगळ्यांनी माझी तेवढी खूप काळजी घेतली, त्यामुळे मी त्यामधून थोडीशी बाहेर निघाली. म्हणजे हेच की प्रियजनांसोबत बोलणं किंवा मदत मागण्यासाठी न घाबरणं, त्यामुळे माझ्या प्रॉब्लेम्सवरती समाधान मिळत गेलं. मला माहिती आहे हे बोलणं सोपं आहे पण करणं खूप अवघड आहे, पण मी यामधून आता जाते, त्याच्यामुळे मी तुम्हाला एक्सप्लेन करते. जर तुम्हाला खूप जास्त त्रास होतोय जो सहन करू शकत नाही, तर तुम्ही डॉक्टरांशी नक्की एकदा सल्ला घेऊ शकता. आता हे घाबरायचं का नाही, मी हे तुम्हाला का बोलते, कारण की मानसिक जेव्हा त्रास होतो तेव्हा आपण सायकोलॉजी डॉक्टरकडे आपण जायला घाबरतो की काय समजतील मला, मी मानसिक आजार आहे की काय, किंवा लोक मला काय बोलतील, अशी भीती आपल्या मनात राहते आणि आपण मग त्यांच्याशी संवाद करत नाही किंवा त्यांच्याकडे जाण्यासाठी टाळाटाळ करतो. पण सर्दी खोकल्याप्रमाणेच ही गोष्ट सुद्धा एकदम नॉर्मल आहे आणि आपण त्यांचा सल्ला घेऊन एकदम आपण नॉर्मल सुद्धा होऊ शकतो. तर शेवटचा चौथा पॉईंट ते म्हणजे लॉंग टर्म ॲडजस्टमेंट. तर यामधला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट तो म्हणजे शारीरिक बदल. आपलं शरीर गरोदरपणापासून ते नॉर्मल होण्यापर्यंत थोडा वेळ घेऊ शकतं, तर ते ठीक आहे. स्वतःशी संयम ठेवा आणि लहान लहान गोष्टींचा आनंद घ्या. तर तुम्ही योग्य प्रकारे बरे होत आहात की नाही हे बघण्यासाठी वेळोवेळी आरोग्य तपासणी करणे खूप गरजेचं आहे. तर यामधला दुसरा पॉईंट आहे तो म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये न्यू रुटीनला फॉलो करणे. तर आपण पहिले सिंगल होतो, जसं की हजबंड वाईफ ठीक आहे, पण आता आपल्या आयुष्यामध्ये नवीन एक म्हणजे जसं की बाळ आलेलं आहे. नवीन बाळासोबतचं जीवन म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये नवीन रुटीनला स्थापन करणार. म्हणजेच पहिले थोडं आळशी होतं, पण आता आळशी बनून चालणार नाही, थोडं लवचिक बनावं लागेल. 2-2 तासाला उठून बाळाला फीड करावं लागतं, झोप मोडावी लागते.
आणि गरजेनुसार दुसऱ्या गोष्टींना आपल्याला बाळासाठी ऍडजस्ट करावं लागतं. जसं की 15 दिवस झाले लवकर मोबाईल पण हातामध्ये येत नाहीये, म्हणजे मोबाईल बघायला सुद्धा वेळ नाहीये, टीव्ही तर विसरूनच गेली. पण म्हणजे मी असं टीव्ही अगोदर पण कधी बघत नव्हती जास्त, पण कधी कधी सिरीज नवीन आली तर ती बघायची. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या आयुष्यात झोप खूप महत्त्वाची होती. म्हणजे मी 8 तास माझ्या झोपेला मी कसेही करून द्यायची म्हणजे द्यायचीच. पण म्हणजे जसं की नवऱ्याच्या वरती 1 नंबरला माझ्या झोप होती, मग 2 नंबरला नवरा होता, पण आता ते काहीच नाही. पण आता सगळं बाजूला करून मला 2-2 तासाने बाळासाठी उठावं लागतं आणि त्यात आनंद सुद्धा आहे. Delivery नंतर मला असे अनुभव आले, मी तुम्हाला काही प्रॉब्लेम आले काय आहे ते मी तुमच्या समोर सगळे मांडले. बट तुम्हालाही काही प्रॉब्लेम येत असतील तर मी काही टिप्स तुम्हाला सांगितल्या आहेत की असंही होऊ शकतं, म्हणून तुम्ही त्या गोष्टीसाठी प्रिपेअर राहणं गरजेचं आहे. तर चला मी इथे माझा व्हिडिओ संपवते. बट जाताना अजून एक गोष्ट सांगते, प्रत्येक आईचा अनुभव हा वेगवेगळा असतो. तुम्हाला मदत पाहिजे असेल तर ती मागण्यासाठी अजिबात संकोच करायचा नाही. तुमचे काही अनुभव असतील, काही प्रश्न असतील तर ते नक्की शेअर करा खाली कमेंट्समध्ये. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, बाय बाय, टेक केअर.